कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्णसंधी. भव्य नोकरी मेळावा. 60 पेक्षा अधिक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांचा सहभाग. रविवार दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत शिवतीर्थ पोसरी कर्जत येथे. आयोजक श्री महेंद्र सदाशिव थोरवे, आमदार कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ.
रस्त्यावर चालणाऱ्या महिला आणि तरुणींची छेडछाड करणाऱ्या रोड रोमियांवर पोलिसांनी कायदेशीर कारवाई करावी म्हणून समस्त नेरळकर म्हणून रायगड पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यासाठी नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांना एक पत्रक देण्यात आलंय. उरण घटनेनं देश हादरून गेलाय, तर नेरळ येथील हिंदू मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न देखील एका घटनेनंतर ऐरणीवर आला होता. शहरात वाढलेली गुन्हेगारी, त्याचबरोबर रस्त्यावरून चालणाऱ्या महिला आणि तरुणींना असुरक्षित वाटणं यासाठी पोलिसांनी कॉलेज आणि शाळा या ठिकाणी गस्त घालावी म्हणून निवेदन देण्यात आलंय. समस्त नेरळकर म्हणून ॲडव्होकेट अजित मंडलिक आणि केवल दहिवलीकर तसंच त्यांचे साथीदार यांनी मिळून नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांची भेट घेत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना एक निवेदन देण्यात आलं होतं. या निवेदनात प्रामुख्यानं काही दिवसांपासून मुलींना छेडण्याच्या प्रकारांमध्ये खूप वाढ झाली आहे. अशानं कोणताही गैरप्रकार आपल्या परिसरात होऊ शकतो, त्यामुळे शाळा आणि कॉलेजेसमध्ये जाणाऱ्या मुले आणि मुलींना सुरक्षा प्रदान करणं आवश्यक झाल्याचं म्हटलंय. शिवाय चांगलं शिक्षण घेता यावं यासाठी पालक मुलांना शाळा आणि कॉलेजेसमध्ये पाठवत असतात, परंतु काही गैरकृत्य करणारे इसम मुला-मुलींना शाळेत आणि कॉलेजेसमध्ये त्रास देत असतात. अशा वेळेस पालक मुलांना शाळा आणि कॉलेजेसमध्ये पाठवणं बंद करतील या भावनेनं मुलं पालकांना तक्रार करण्यास घाबरतात, त्यांना असुरक्षिततेची भावना असते. तरी भारतीय राज्यघटनेनं दिलेल्या अधिकारास अनुसरून मुलांनी आणि मुलींनी चांगल्या प्रकारे शिक्षण घेऊन या देशाचं भविष्य उज्ज्वल करावं याकरता त्यांचा शिक्षण घेण्याचा अधिकार कुणीही हिरावून घेऊ नये, याकरता आपण शाळा आणि कॉलेजमध्ये मुला-मुलींची छेडछाड तसंच लव जिहाद सारखे प्रकार बंद होणं आवश्यक आहे. त्याचबरोबर या निवेदनात शाळा कॉलेजेस सुटतात त्यावेळेस गैरप्रकार करणारे मुले बाईकवर फिरत असतात, अशा मुलांना गैरकृत्य करण्यास रोखण्यापासून पोलिसांची मदत अत्यंत आवश्यक आहे असं म्हणत आपल्या परिसरातील सर्व शाळा कॉलेजेस सुटण्याच्या वेळेस महिला आणि पुरुष पोलीस यांची गस्ती वाढवावी ही विनंती समस्त नेरळकर म्हणून करण्यात आली आहे. एकूणच मुलगी कुठल्याही धर्माची किंवा समाजाची असली तरी सुरक्षा पुरवणं हे पोलिसांचं प्रथम कर्तव्य आहे. त्यामुळे या निवेदनाची पोलीस किती दखल घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
आमचे मित्र केवल दहिवलीकर आणि मित्रमंडळ आज आम्ही नेरळ पोलीस स्टेशन येथे जाऊन आपल्या नेरळ परिसरामधील शाळा, कॉलेजेस या ठिकाणी ज्या काही मुलामुलींना काही गैरकृत्य करणाऱ्या मुलांकडून छेडछाड केली जाते, अशा मुलांना अंकुश बसावं याकरता आम्ही आज नेरळ पोलीस स्टेशन यांना निवेदन दिले आहे. त्यावरती नेरळ पोलीस स्टेशनचे प्रभारी शिवाजी ढोबळे साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आपण नक्कीच या समस्येवरती तोडगा काढू आणि आमची पोलिसांची गस्त आणि बीट मार्शल आम्ही या सोमवारपासून तिथे पाठवत जाऊ की जेणेकरून नेरळमधील मुलामुलींना किंवा आजूबाजूच्या खेड्यांवरतून येणाऱ्या शिक्षण घेण्यासाठी येणाऱ्या मुलामुलींना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये आणि कुठलीही चुकीचे कृत्य किंवा आपल्या गावामध्ये अशी अनुचित कुठली घटना घडू नये यासाठी त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. त्यामुळे नेरळ पोलीस स्टेशन यांचे आम्ही आभारी आहोत. आम्ही आपणास विनंती करतो की जो आम्ही अर्ज ह्या पद्धतीने दिला आहे असा अर्ज आपण सर्वांनी प्रत्येक पोलीस स्टेशन यांना द्यावा, मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब यांना द्यावा की जेणेकरून जे काही चुकीच्या घटना आपल्या परिसरात, आपल्या शहरात होतात त्या होऊ नयेत यासाठी आपण सर्वांनी एक तक्रार फक्त दाखल करा की त्या तक्रारीची दखल घेऊन आपल्या सर्वांना पोलिसांकडून सुरक्षा प्राप्त होईल.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.